जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. काय नाही मित्रांनो, आता दुपारचे किती वाजले असतील काही सांगता यायचं नाही, परंतु माझ्या अंदाजे 2 तरी वाजले असतील. आणि छानपैकी असं हॉटेलच्या पुढच्या परिसरामध्ये आहे. या बाजूला आहे गार्डन, या बाजूला आपली आहे पार्किंग. आणि पार्किंगमध्ये आता तुम्हाला दाखवतो, दिवसा पण रात्री इतक्या फुल गाड्या होत्या आणि खूप गिराईक होतं. आणि आत्ता पण भरपूर गाड्या लागलेल्या आहेत, चालू आहे. जेवढं होईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करतो आणि स्वकष्टावरती मेहनतीवरती असते आपलं. ह्या अशा गाड्या लागलेल्या असतात छानपैकी, मोठे कंटेनर पण आहेत. समोरच्या बाजूने दाखवू काय गाड्यांच्या मधून जाऊन. आणि तुम्ही ते हे करत नाही, कमेंट करत नाही का बरं? व्हिडिओ आवडत नाहीत का लोकांना माझे? इकडे टायरवाल्याकडे पण गाड्या लागलेल्या. कुठे गेलं? त्या अशा गाड्या लागलेल्या आहेत बघा अशा मस्तपैकी. काय म्हणताय, कुठून आले? पुण्यातून आले बघा. आता ते कुठं चालले? हां,
गुजरात.
गुजरातला जाणार, गुळ भरणार आहेत आता. आता गुळ भरून गुजरात. जेवण केलं का? आत्ता आले जेवायला. चला, जेवायला आलेले आहेत आत्ता छानपैकी मस्तपैकी. आणि माझा आठवणीचा कट्टा, तो पण कोण नवीन असेल तर त्यांना बघायला भेटेल. हा माझा आठवणीचा कट्टा आहे. इथं स्वच्छता केलतीच मी, परंतु आता परत झालेली आहे थोडीशी घाण. ही अशी मस्त पांढरी फुलं लावलेली आहेत इथं, खाली पडल्यात बघा फुलांचा सडा. आणि या बाजूला माझं दैवत, एकही होल नाही आहे या वारुळाला, एकही होल. आणि समोरच्या बाजूला भुलेश्वर आहे डोंगरावरती. हो, नशिबाने लाभलेलं आहे हे मला, नशिबाने. पारिजातकाचं झाड न लावता आलेलं आहे त्याच्यात, दिसतात पुरती पिवळी फुलं. आणि इकडे शंकराला आवडणारी पांढरी फुलं, हे पांढऱ्या फुलांचं झाड आहे इथं, उन्हामुळे दिसत नसेल ना. तर अशा पद्धतीने आहे. चला, आणि छोटासाच व्हिडिओ काढतोय. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पार्किंग असं मोठंच्या मोठं आहे, खूप मोठं आहे. इकडच्या बाजूला पाण्याची टाकी आंघोळीसाठी बनवलेली आहे, टॉयलेट बाथरूम, पाण्याची टाकी आंघोळीसाठी. असू द्या, सर्वांना परत पुन्हा आजच्या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. धन्यवाद.